सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza building, Amrai road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या संपूर्ण भारतामध्ये एक चर्चा आहे, ती म्हणजे प्रियांका सतीश जारकीहोळी या नावाची. अगदी लहान वयातच खासदार म्हणून निवडून आलेल्या प्रियंका सतीश जारकीहोळी यांची छोटीशी स्टोरी आपल्या फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी मतदारसंघातून प्रियंका सतीश जारकीहोळी या खासदार म्हणून निवडून आले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी एम बी ए पर्यंत शिक्षण पूर्ण करून आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रतिनिधित्व करत भारतीय राजकारणात प्रवेश केला आहे. गोरगरिबांची सेवा करणं तसेच युवकांनी सुद्धा राजकारणात कशा पद्धतीने आले पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण प्रियंका सतीश जारकीहोळी यांनी दिलेलं आहे. जवळपास नव्वद हजार आठशे चौतीस मताधिक्य घेऊन त्यांनी या मतदारसंघामध्ये आपलं नाव मिळवलेलं आहे. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल आणि तुम्हालाही राजकारणाबद्दल नक्की काय वाटतं नक्कीच लिहा कमेंट बॉक्समध्ये. मी तुमच्या उत्तराची वाट बघतोय. तर फक्त शिवराज्य न्यूज.